नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे आणि आता ही जी काही बातमी आहे तर ती लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी बातमी आहे. योजनेत मोठा बदल झालेला आहे आणि आता पैसे मिळतील किंवा नाही तर या संदर्भातील महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की या योजनेमध्ये आता नेमके काय बदल झालेले आहे आणि आता आपल्याला पैसे मिळतील की नाही, तर ते हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर लगेच कळून येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, राज्यात भाजप महायुतीच्या अभूतपूर्व विजयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा वाटा आहे. मात्र या योजनेचे निकष बदलण्याची भाषा आता सत्ताधारी आघाडीतील नेते बोलून दाखवायला लागलेले आहे. या योजनेच्या अंतर्गत विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात पाच महिन्याची रक्कम सरकारने जमा केलेली होती. परिणामी या निवडणुकीत राज्यातील महिलांची मतांची टक्केवारी वाढलेली आपल्याला दिसून येईल आणि महायुतीच्या बाजूने जोरदार मतदान झालेलं आपल्याला दिसेल. महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास ही योजना बंद केली जाईल असा प्रचार महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या काळामध्ये करण्यात आलेला होता. मात्र महायुतीच्या सरकारने ही योजना सुरूच ठेवणार असल्याचे सांगितलेले होते. मात्र या योजनेत थोडाफार बदल केले जाण्याची शक्यता आहे. तर Ladki Bahin Yojana सुरू राहणार असल्याने राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मात्र या योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याने काही महिलांची चिंता मात्र आता वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. तसेच महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ केली जाईल असे सुद्धा सांगण्यात आलेले होते. प्रत्यक्षात ही योजना सुरू ठेवताना सध्याचे जे काही दीड हजार रुपये आहे तर तीच रक्कम महिलांना मिळत राहणार आहे. या रकमेत लगेच वाढ होण्याची कमी शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता नेमकं या योजनेमध्ये कोणता मोठा बदल झालेला आहे तर तो पाहण्यापूर्वी आपणास एक नम्र विनंती असेल, जर आपण अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर सुद्धा करा. तर बघूया तो बदल. सध्याच्या निकषानुसार एका कुटुंबात किती महिलांना योजनेचा लाभ मिळणार यावर मर्यादा नव्हती. मात्र आगामी काळात या एका कुटुंबातील केवळ दोनच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे, असा बदलही योजनेत केला जाणार आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे.
राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या धोरणांतर्गत या योजनेत मोठा बदल करण्यात आलेला आहे. Ladki Bahin Yojana महाराष्ट्र सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेली होती. तर लाडक्या बहिणींनो, आता हा जो काही बदल आहे की याच्या अगोदर एकाच कुटुंबातील किती महिला भगिनी या योजनेसाठी अर्ज करू शकत होत्या आणि त्यांना याच्या अगोदर फायदा पण झालेला आहे. परंतु आता मात्र एका कुटुंबातील केवळ दोनच महिला भगिनींना या योजनेचा फायदा घेता येणार आहे, अन्य महिलांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींसाठी हा जो काही बदल झालेला आहे तर तो निश्चितच अडचणीचा ठरणार आहे, अडथळा निर्माण होणार आहे. कारण ज्या लाडक्या बहिणींनी मोठ्या अथक परिश्रमानं या योजनेसाठी फॉर्म भरला, त्यानंतर त्यांचा फॉर्म मंजूर झाला, त्यांना पैसे सुद्धा मिळाले, परंतु आता इथून पुढे अशा महिला भगिनी या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी ही बातमी निश्चितच टेन्शन वाढवणारी असणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण निश्चितच याच्यावर जे काही सोल्युशन मिळेल तर ते सोल्युशन पण सांगणार आहे. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.